उद्धव साहेबांबरोबरच आहे आणि त्यांच्यासाठीच काम करते अजूनपर्यंत.
मुंबईच्या राजकारणात सध्या एक नाव चांगलंच चर्चेत आहे, Tejasvi Ghosalkar. दिवंगत अभिषेक घोसाळकर यांच्या निधनानं रिक्त झालेलं मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं संचालकपद त्यांनी नुकतंच सांभाळलंय. पण या नियुक्तीबरोबरच राजकीय चर्चांना गरमागरम भातही उकळायला लागलाय. बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर म्हणजेच भाजपचे प्रभावशाली आमदार, त्यामुळेच काही राजकीय भुवया उंचावल्या आहेत. तेजस्वी भाजपमध्ये जाणार का, अशी कुजबूज गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचली. पण तेजस्वींनी हे सगळं थेट शांत करा मोडमध्ये टाकलं. स्पष्ट शब्दात सांगितलं, मी उद्धव साहेबांसोबत आहे आणि कायम राहणार. काही दिवसांपूर्वी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील पदांचा राजीनामा दिला होता. त्यामुळे नाराजीचं वादळ उठलं होतं. पण मातोश्रीवर झालेली सौम्य चर्चा आणि उद्धव ठाकरेंची समजूतदार भूमिका या वादळाला विरवून गेली. त्यांच्या सासऱ्यांनीही जाहीरपणे सांगितलं, घोसाळकर कुटुंब उद्धवजींसोबतच आहे. शिवसेनेच्या माजी नगरसेवकांच्या बैठकीला तेजस्वी यांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली आणि मग मुंबई बँकेत संचालकपद मिळालं. तेव्हापासूनच भाजपचा दरवाजा ठोठावणं सुरू झालं असं राजकीय वर्तुळात सांगितलं जात होतं. तेजस्वींनी स्पष्ट सांगितलं, मी राजकारणाबरोबर समाजकारणही करणार, पण पक्ष बदलायचा नाही. आता सहकार क्षेत्रात पहिलं पाऊल टाकताना तेजस्वी म्हणतात, मी शिकत आहे, काम करत आहे, पक्षाला सोडण्याचा प्रश्नच नाही. Tejasvi Ghosalkar यांच्या ठाम भूमिकेमुळे एका गोष्टीचं आश्वासन नक्की मिळालंय. मुंबईच्या राजकारणात तेजस्वी नावलौकिक निर्माण होणार, तो ठाकरे नावाशी जोडलेलाच असेल. Bureau report, Maharashtra news 24.